शंकररावजी हयात असताना आव्हाडांच्या नेत्यांनी कसा अपमान केला हे मला सांगायची गरज नाही आमदार जितेंद्र आव्हाडांच्या टीकेला खासदार अशोक चव्हाण यांनी दिले प्रत्युत्तर आमदार जितेंद्र आव्हाडांच्या टीकेवर खासदार अशोक चव्हाण यांनी प्रत्युत्तर दिलं शंकररावजी हयात असताना आव्हाडांच्या नेत्यांनी कसा अपमान केला हे मला सांगायची गरज नाही मराठवाड्यातल्या सर्व जनतेला सर्वश्रुत आहे शंकरराव चव्हाण हयात असताना राजकारणामध्ये त्रास देण्याचं काम त्यांनी आणि त्यांच्या नेत्यांनी केलं होतं असं अशोक चव्हाण म्हणाले अशोक चव्हाण यांनी भाजपाकडून केलेल्या आंदोलनाचा फोटो ट्विट करून आव्हाड यांनी टीका केली त्यावर चव्हाण यांनी उत्तर दिले भाजपने जे आंदोलन केले ते बाबासाहेबांच्या विषयी आदर ठेवून इतिहासात जे वास्तव आहे तेच पंतप्रधान मोदींनी अमित शहानी मांडलं आहे त्यामुळे कुठल्याही गोष्टींचा करून अशा पद्धतीने लोकांमध्ये गैरसमज निर्माण करणे अयोग्य आहे अशोक चव्हाण म्हणाले शिवाय आव्हाड हे अगोदर कुठे होते राष्ट्रवादीमध्ये नंतर आले त्यांची काय भूमिका होती निष्ठेच्या बाबतीत त्यांनी मला शिकवण्याची गरज नाही असा टोला अशोक चव्हाण यांनी आव्हाडांना लगावला फोटो आहे बाबासाहेब आंबेडकरांचा त्याच्यावर त्यांनी ट्विट केलं जाऊ त्या शंकररावजी अशोक चव्हाण यांना माफ करा तुम्हाला काय यातना होत असतील ते आम्ही समजू शकतो प्रश्न शंकररावजींचा हयात असताना जितेंद्र आव्हाडांच्या नेत्यांनी त्यांचा कसा कसा अपमान केलेला आहे की मला सांगायची गरज नाही मराठवाड्यातल्या सर्व जनतेला सर्व श्रुत आहे की शंकरराव चव्हाण हयात असताना त्यांना कशा पद्धतीने राजकारणामध्ये त्रास देण्याचं काम त्यांनी आणि त्यांच्या नेत्यांनी केलं होतं ते मला मुद्दा आवर्जून या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे आणि भाजपने जे आंदोलन केलं बाबा ते बाबासाहेबांच्याविषयी निश्चित नितांत आदर ठेवून जे ऐ इतिहासामध्ये जे वास्तव आहे तेच पंतप्रधान मोदींनी अमित शहानी त्या ठिकाणी मांडलेलं आहे तर त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा विपर्यास करून अशा पद्धतीने लोकांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न जर करत असेल ते अयोग्य आहे असं माझं काँग्रेस ही विचारधारा आहे या विचारधारात सव्वा कुटुंबियांचं घर बांधलेलं आहे अशोक चव्हाण यांच्यासारख्या काँग्रेसी विचारांच्या माणसाला असे दिवस आले याचं वाईट वाटलं असे बोलले त्यांनाही वाईट ते सुद्धा आधी कुठे होते राष्ट्रवादी मी नंतर आले त्याची काय भूमिका त्यांनी मला सांगायची दिसले याच्याबद्दल मला शिकवण्याची गरज नाही सुष्मा आमदार यांनी सुद्धा टीका केली आहे अशोक चव्हाण जी हे मागणं आपल्याला सोबत नाही यालाच म्हणतात खायचं उडव्याचं आणि जायचं उडव्याचं एवढा मोठा साक्षात्कार काँग्रेसकडून मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपद भोगताना झालं काय झालं प्रत्येक गोष्टीला उत्तर दिलंच पाहिजे असं काय गरजेचं नाही आहे माझ्यावर काही बोलून त्यांना तिथे मिळवायचं काय असेल तुम्ही जरूर मिळवावं पण त्यासाठी माझ्या नावाचा उपयोग करायची गरज नाही चालेल ठीक आहे राजकारण होत राहत